मंडळी, तुम्हाला पण जर असा बटर पनीर मसाला घरच्या घरी बनवायचा असेल ना रेस्टॉरंट स्टाईल, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, मी सेजल, सेजल्स रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पनीर बटर मसाला कसा करायचा ते बघणार आहोत. तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
तर सगळ्यात आधी आपण इथे ग्रेव्हीसाठी वाटण करून घेऊया. त्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल टाकून घेते. त्यानंतर आपण त्यामध्ये दोन कांदे चिरून भाजून घेऊया. यामध्ये आपण एक हिरवी मिरची, आल्याचे तुकडे, लसूण आणि टोमॅटो हे टाकून व्यवस्थित आपण हे भाजून घेणार आहे. आणि नंतर आपण त्याचं वाटण करून घेऊया. दहा मिनटं व्यवस्थित आपण हे मिश्रण भाजून घ्यायचं आहे. हे बघा, मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि आता आपण हे वाटून घेऊया. त्यासाठी मी इथे थोडीशी कोथिंबीरसुद्धा यामध्ये टाकून घेणार आहे आणि थोडंसं पाणी टाकून आता आपण हे वाटण करून घेऊया. हे बघा, आता वाटण आपलं छान तयार झालेलं आहे. त्यानंतर मी इथे अमूलचं फ्रेश पनीर घेतलं आहे. आता आपण त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेऊया. हे बघा, मी पनीरचे असे पीस इथे करून घेतलेत. तर आता आपण तेलामध्ये पनीर मस्तपैकी फ्राय करून घेऊया. गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. आणि यावरती मी थोडंसं मीठ टाकून घेणार आहे आणि थोडासा मसाला टाकून घेणार आहे. याने चव खूप छान येते. आणि आता आपण हे दहा पंधरा मिनटं व्यवस्थित फ्राय करून घेऊया. हे बघा, रंग बघू शकता किती छान आला आहे, खरपूस रंग आला आहे एकदम. मी आता हे प्लेटमध्ये काढून घेते. बघू शकता तुम्ही पनीर किती छान फ्राय झालेत आपले. तर आता मी त्याच कढईमध्ये थोडंसं अजून तेल टाकून घेते आणि त्यामध्ये मी सगळे खडे मसाले टाकून घेणार आहे. तेजपत्ता, मिरी, दालचिनी थोडंसं आपण फ्राय करून घेऊया. त्यानंतर आपण जे वाटण केलं होतं ते मी यामध्ये आता टाकून घेणार आहे.
या वाटणाला आपण तेलामध्ये छान फ्राय करून घेणार आहे पाच मिनटं. तोपर्यंत मी इथे ग्रेव्हीसाठी दोन चमचे दही घेतले. यामध्येच मी मसाले टाकून घेणार आहे. एक चमचा हळद टाकली मी यामध्ये, एक चमचा मीठ, एक चमचा धना पावडर, एक चमचा मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा मिरीपूड, एक चमचा जिरा पावडर आणि एक चमचा पनीर बटर मसाला. हे मिश्रण आता आपण व्यवस्थित ढवळून घेणार आहे. हे बघा, आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. वाटणसुद्धा आता इथे छान भाजून झालेलं आहे. आता आपण जे मिश्रण केलं होतं ते मी या वाटणामध्ये टाकून घेते. याला आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता मी यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेते. व्यवस्थित आपण याला मिक्स करून घेऊया. यामध्ये मी आता वरून बटर टाकून घेते आणि बटर आपण यामध्ये आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ह्याने चव खूप छान येते ग्रेव्हीला. त्यानंतर पाच मिनटं मी आता यावरती झाकण ठेवून देणार आहे. पाच मिनटं झालेली आहेत. बघू शकता आपली ग्रेव्ही किती छान दिसतीये. थिकनेससुद्धा बघू शकता किती छान आला आहे. यामध्ये मी आता पनीरचे पीसेस टाकून घेते आणि व्यवस्थित आता आपण ह्याला मिक्स करून घेऊया.
यावर मी आता वरून थोडीशी कसुरी मेथी टाकून घेणार आहे. याने चव खूप छान येते, तुम्हीसुद्धा नक्की टाका. पनीर बटर मसाला आता खाण्यासाठी एकदम रेडी आहे. तुम्ही बघू शकता किती छान झाला आहे, रंगसुद्धा बघा किती छान आला आहे, ग्रेव्हीसुद्धा एकदम मस्त झाली आहे. तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा.
जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हां, सेजल्स रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका.